नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमची यात्रा आहे भावेश्वरी देवीची चौदा पंधरा मेच्या. त्यामुळे आम्ही भरपूर हात असं धुवून कामाला लागलो आहे असं म्हटलं तर चालेल. जे घरातील भांडी धुणे असू दे किंवा घर झाडणं असू दे, सर्व कामं अशी लगबगीनं सुरू आहेत. तर त्यातच आमच्या घराला सुद्धा पेंट करायचा आहे. तर आम्ही चाललो आहोत कलर चूज करण्यासाठी. तर भर ऊन आहे, बाराचं दुपारचं कडाक्याचं ऊन आहे अगदी, त्यातूनच आम्ही निघालो आहोत आता. तर मस्त असं आमच्या इकडं तुम्ही बघाल तर मस्त हिरवीगार झाडी आहे, त्यामुळे इतकं काही वाटत ऊन लागत नाही. तर एकंदरीत आम्ही कलरच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर इथं आम्ही हा कलर चूज केलेला आहे. नेमका कोणता कलर घ्यावा हा कळत नाही, त्यातच आम्ही हे कलर निवडलेले आहेत. आता भर उन्हाच्या ह्याच्यामध्ये आईस्क्रीम खायला कुणाला नको असणार आहे. तर आम्ही अजिंक्यतारा हॉटेलच्या इथं व्हॅलेंटिना आईस्क्रीम पार्लर पार्लर आहे, तर तिथं जाऊन आम्ही मस्त स्मूदी ऑर्डर केली. स्मूदी येईपर्यंत म्हटलं काहीतरी टाईमपास करावा म्हणून म्हटलं आद्विकासोबत थोडा फोटो कॅप्चर केले आणि असंच व्हिडिओ बनवला. मॅडमला देखील फोटो हवेच असतात किंवा व्हिडिओ हवेच असतात, त्यामुळे चला टाईमपास केला थोडा वेळ. त्यानंतर आमची स्मूदी आली, मस्त त्याचा थंडावा घेतला आणि उन्हाचा शीण घालवला आणि पुन्हा आम्ही घराकडे घराच्या दिशेने निघालो. तर व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.